इनांग सेठचे इथं पोहोचले ना, पाहिजे तेवढा घाड मोजा चालू आहे सेठ होते ना. असं मोजायच्या मिरची घेऊन दे. इनांग आमची गाडी तिथे लावली, चालू आहे इथे जबरदस्त ना. असं मोजा हा कडक मजा ना ना. मिरची लावले तर घ्या मजा आहे रे, पण आपला तर माल कमी तो. नवऱ्याच्या गाड्या कशा लाईनीत जात धुंदलवाडीशी बोलले तर ह्यो आपल्याच एरियाचं कुठं हवं. एस के नवरा होता पुढे आहे तर नवरा नाही, एस के नवऱ्याचे इको गाड्या जबरदस्त लाईनीत जातं, एक नंबर वाटत आहे. ट्रॅफिक जबरदस्त आहे, मला वाटतं रस्त्याचं काम चालू आहे काय ते. एक नंबर येणार गतीची ट्रॅफिक जॅम आहे एकदम. रस्त्याच्या कामामुळे सर्व सगळा लोचा हिन गेला आहे रे. ना मिरची तर येणार ना, जिकडे तिकडे मिरचीवाले जास्त गे, इथे काही लाईनीवर लाईन आहे ना काही. <laughs>
सेठ आया, भाव बढ़ गया ऐसा। वो मिर्ची लेके आओ, ठंडा भी पी के जाओ यहाँ से।
बरोबर, ये देखो, ये आपले भाषेत बोला ना.
हाँ हाँ, हॅलो.
यो ना का आपले उंबरगाव रोडवर यो सेठ आहे ना, एक नंबर भाव ना रोकडा भाव या सेठ पाय आहे, यायला तर याय. नमस्कार, मी yogesh salkar ना. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे काय, आज आमचे मिरची खोडा मी घेतला होता. डायरेक्ट मी मुद्द्यावर चालू करा. मिरची खोडा घेतला होता ना, मिरची खुडली पण 5-7 पिशव्या झाल्या. तर मी घराशी रिक्षा घेऊन आला, पण रिक्षीत ना माल आणलाच नाही, तर मग आम्ही ज्यांना इको घेऊन आला. तर आता माल भरती नागू ना, डायरेक्ट तलासरीसाठी आपले निघायचे. हा, जास्त काय बोलू नाही, व्हिडिओला तुम्ही जोडून राहा. वाटच्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला गाडीत सांगून दाखवत आहे. मित्रांनो, येथे 2 पिशवे, येथे एक पिशवी ना, एक यो रिक्षीत रिक्षा लावला होता नाही पता लागला. एक येथे येथे नाही होता. आम्ही याला आता आम्ही माल भरतो मग.
सगळं भरून भरून झाला, घामघीर झालं. आता लगेच तलासरीसाठी निघत आहे. मग वाटेला तुम्हाला काय ते गोठी सांग दाखवू. मी शेतावरशी निघाला आहे ना, मार्ग आहे आमची शेतावरचा रोड, तर तशी निघाला हा. आता मिरची घेऊन आता जाऊ रस्त्याला. काय कसं ते अरे घाम काढला साला, नांगलाच हवा जिमतीन भरलं नाही जास्ती मोठा तर, पण जरा रिक्षेत अडकला तर भर काढवलाच नाही. आता जिमतीन काढला. मला आठवलं काय पाच सहा हा तर रिक्षेत जाते, पण नाही गेला. एक तर पट्टी सात हो लावेला होता ना ताई. चला आपण हळूहळू जाऊ, मग बेस रस्त्याला गेला काय गोठी सांगत आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडं शॉर्टकट असे मांधाला मार्गाला जायला लागेल. रोडचा काम चालू आहे ना, तर ते ना हळूहळू जायला लागेल. मिरची भरेल राहणार या काय, पण एकदाचा रोड झाला काय मंगा नांगा मंगा पाहिजे थोडी मजे म्हणजे एक सारखा तसाच मजे म्हणजे फार त्रास आमच्याकडे डोंगरपाडीत रिक्षावाले पण पहिला येत नाही ते काय आमच्याकडच्या होत येत नाही तर साईटवाला नाही येत. ऑटोमॅट रोड जिमतीन असा काम तेही चालूच लागला आहे माझे जन्मी पहिल्यांदा. मग अजून हेल तर हेल, पण माझे म्हणजे हे जन्मी पहिल्यांदा असा काम चालू लागत आहे माझ्या डोलीच्या समोर. तर चला पुढे जाऊ, मग काय तुम्हाला गोडसा फार हटवलाच फार आहे आज. बघा मित्रांनो, आता समोर ना सुपर हायवेचा ब्रिज लागेल, पण आता चढायचा कुठं ती जरा नांगा लागेल. लाईट बंद कर. हा, कुठे चढायचा ते गेला आता पोरी वाट लागेल.
पुढे.
हां, तर या इना आहे ना, तर सुपर हायवेचा पण लाईटी नांगा तर जबरदस्त चढाव आहे. नंगा ना खतरनाक आहे हो. दिसत साधा हवा पण पक्का वेट आहे. जरा बिहिवत असं हा एखादा नवी गाडी खालतं लागा नाही पाहिजे रे. जरा गिजा नंगा ना केवढा खतरनाक रस्ता.
आता आपली एंट्री झाली सुपर हायवे, अहमदाबाद सुपर हायवेवर. हे बघा हा मित्रांनो, कशी आहे ना, सुपर हायवे आहे. काम चालू म्हणजे जवळपास इकडचा तर झाला आहेच आहे, पण आता तिकडचा नांगू. पण पहिल्यांदा इको घेऊन आपले सुपर हायवेवर चढला. हे बघा, सुपर हायवे आहे हो. पण आता हिना आपल्याला नुसता पार करायचा होणाच, तिकडशी जायचा. कामा जोरदार हा रे. लोकांनी पैसे घेतले तर ह्याची पाहिजे तेवढी मजा. लोकांनी कारी घेतल्या, घरा बांधली, काय ना काय केलं, जसं पाहिजे तशी मजा करून घेतली. जे आहे पुरवलं ते आहे पुरवलं, बीजे असे खाणं हगलं अशी गोट आहे. आता कोणाला सांगायचं, पैसा बोलता है ना सब कुछ. आपली जात रे काय सांगशी, अशी मिरची घेईन ना, दोन एक दोन एक पैसे सोडवायचे, ते खाली काय हे. हे चिंचले गाव आहे, चिंचले. आमचे इकडचे आंबोलीला जावं लागे ना रोड, तर त्याच्यामधलं चिंचलेचा गाव लागे. चिंचले नंतर डायरेक्ट आंबोली. तर आता आपली डायरेक्ट आंबोलीला जाऊन मिळू. चला तर बघा मित्रांनो, आता 2 मिनिटात म्हणजे आपले नजरेसमोर नॅशनल हायवे 48 आंबोली या ठिकाणी आपण पोहोचला हा. ना आंबोलीला पण एक दोन काटा हा. आता नांगू आता जरा भाव भाव काय आहे तर विचारू, नाही तर मग सरळ आपले सेटसिंग गोठी दिले आहे तलासरीला, तर आपले जाऊ ना. असला ट्राफिक जबरदस्त आहे, मला वाटतं रस्त्याचं काम चालू हवा काय ते. एक नंबर येणार तशी ट्राफिक जॅम आहे एकदम. रस्त्याच्या कामामुळे सर्व सगळा लोचा हिन गेला आहे रे. ना मिरची तर येणार ना, जिकडे तिकडे मिरचीवाले जास्त गए. इथे काही लाईनीवर लाईन आहे ना काय. <laughs> आंबोलीला जबरदस्त जॅम लागला आहे नांगाना. दूर तक जॅम बरोबर. आता अर्धा तास याद आहे, म्हणजे 15-20 मिनिटात झालं. आता काय आहे ते अजून नांगू. एक नंबर मजा आहे. हे कुत्रा हा मलाच नांग येत आहे. चला मित्रांनो, गर्दीतून आपले निघालं पटापट. आता पुढच्या रोड क्लिअर आहे. कसं करे रस्त्याचं काम चालू ना, त्याच्याकरता असगाच या मुंबई अहमदाबाद हायवे आहे ना, ते मुंबईपाशी आपले या चालू आहे ना, जाया चालू आहे रस्त्याचं काम, म्हणजे तो कॉन्क्रीटवाला आहे ना, तसा काम चालू आहे, त्याच्याकरता असा झाला. आता म्हणजे काम भरपूर चालू आहे, त्याच्याकरता ट्रॅफिक ही लागत थोडी थोडीफार. पण ते कसं करे एखादा एखादा मग ऐकू गाडीचे करता ओव्हरलोड ही ती काय म्हणजे अवजड वाहनांचे करता तसं ते थोडाफार ट्रॅफिक लागत नाही, ते ट्रॅफिक जास्ती लागत नाही. आणि संध्याकाळच्या गाडी टायमात आणि सकाळच्या टायमात गाड्या पण फार जात ना कामावर इकडे तिकडे इथे, त्याच्यामुळे. पण आता रस्ता समोरचा एकदम क्लिअर आहे, आता रपारप जाऊया आणि तलासरी जाऊ. काय कसं करे तर एवढी ट्रॅफिक होती ना, काही आम्हाला भावच विचारता आला नाही. पण चांगला आहे तलासरी एक जण काही काय हवा ती देत आहे असं, तर मग चल येत आहे सध्या.
मित्रांनो, आपण नॅशनल हायवे 48वरून खाली उतरला आणि तलासरीला पोहोचलो आहे. तलासरीचा ब्रिज आहे आणि आता उंबरगाव रस्त्याला जाणार आहोत. इकडून जातो तो उधवा रस्ता आणि इकडून जातो तो उंबरगाव आणि सरळ जातो तो वापी अहमदाबाद हायवे. तर आपण उंबरगाव हायवेला, अरे उंबरगाव रस्त्याला जाणार आहोत. तिकडे एक जण सेठ आहे गेल्या वर्षीच्या ओळखीचा, त्याला भाव जरा काय विचारू, मग काय ती नांगू. आता तिथे समोर जाऊ, 2 मिनिटात रे, नाही तर कॅमेरा पण बंद करून हे पण पोहोचून आपले तिथे. आता पहिला जाऊ तथं आपले नांगू इना जिथे ही गाडी लागेल आहे ना, तथं आपले तो सेठ आहे. इथं काटा द्यायचा. तर पोहोचलं जा तसं काट्यावर तो नांग सेठ पण हवा बसून हवा, पण आता आपले पहिलं असं जमला म्हणून ना. नांग सेठच्या इथं पोहोचलं ना, पाहिजे तेवढा घाड मोजा चालू आहे सेठ होते ना. असं मोजायच्या मिरची घेऊन दे. नांग आमची गाडी तिथे लावली, चालू आहे इथे जबरदस्त ना. असं मोजा हा कडक मजा नांग ना. मिरची लावले तर घ्या मजा आहे रे, पण आपला तर माल कमी तो. मग आता ते टोन टाकून अडे घेराशे आला तर नाही दाखवला, पण शेवटी फायनली पोहोचले आम्ही तलासरीला. एकसारखं असंच सांग आहे रे. फायनली फायनली बीजा काय तो माझा एक भाऊस आहे ना, तो इंग्लिश मिडियमला ना, तो आला काय तो काय काय तर सांगतो ना, तो तसंच सांगतो. मला हा ती सवय अशी पडली, पण तसं काही गोट नाही. आम्ही पोहोचलो आता नांगू जरा भाव रेट काय कसं काय ती. एक गाडी मघारशी आहे, तर आता तो कुठे दे काय ती हो आपले नांगू जाणू मित्रच आहे. चलो, आपला माल दिला आहे तो तिकडं. आई, आपला माणूस हा खतरनाक जोरदार आहे, आपला मित्र आहे का रे? हां हां, नाही सेठ पाहिजे थोडा पैसे म्हणजे तो देई का नाही तो नागा लागेल, कडक झालं ते. अरे सेठ खुश झाला ना, आपल्या थंडा पाजला मस्तपैकी येऊ ना का.
सेठ आया, भाव बढ़ गया ऐसा। वो मिर्ची लेके आओ, ठंडा भी पी के जाओ यहाँ से।
बरोबर, ये देखो, ये आपले भाषेत बोलो ना.
हाँ हाँ, हॅलो.
येऊ ना का, आपले उंबरगाव रोडवर यो सेठ आहे ना, एक नंबर भाव ना रोकडा भाव याही सेठ पाय आहे. यायला तर याय माल नाही तर ते कसं तीवर भरोसा आहे, तीवर अथच आहे ना, दिन जा ना थंडा पिन जा का रे सेठ?
रोकड़ा.
यो ना, यो पण आपल्या एरियाचाच आहे माणूस. मी नाही ना बिजी इको लागली.
हाँ,
थंडा पिवता मग काय ती पिवता हो. ग्रेड 2 करून काय ते आहे तो मारू ना. आता निघू, आता जास्त काय बोलू नाही. पटापट आपण पण घरी जाऊया. इकोमध्ये बसलो आहोत. कोणाचा रे फोन आला?
आजकाल मित्रांनो सिस्टम बदलली रे. यो ना रातचे पण नवरा जाय, काय घेऊन आला होता नवरीला, काय आणा जाय तर एखादा घेऊन आला हवा काय माहित ना. जबरदस्त नवरा चालला नवरीला आणा ना. आम्ही पण मित्रांनो असं का काय ती झाला ना, आता घरा जाऊ नाही ना. तर नवरी आणा जात हो का घेऊन आला होतं, पण ही एक इको तिचीच मला वाट ना. बीजा काय सांगशी इच्छाच हो आम्हाला. आता आम्ही हो घरात जाऊ. चला मित्रांनो, आता ये ना ही पण इको तिचीच माणसा म्हणजे नवरवालीची हार ही इसगी नवरीला आणा जात हवी का घेऊन आले होते एखादा घेऊन आले हवी दूरसी कोठा तर काय घेऊन जात हवी तर जे हो आता नवऱ्याची मजा आहे. आपल्या आता घरा जाऊ. हो इको फार माणसा ही कोठे दूर जात मी राहणार काय इको जहा तेस म्हणजे कसं गेला टेन्शन नाही ना. ही ना दूर हवी कोठे ते हवी जरा. आता काय लोकांपाय भरपूर पैसे रे. पहिला तर कसं टेम्पोला, लारेला, पिकअपला अशी जात, पण आता कसं लोकांपाय दुनियाभरच्या सुपर हायवेचा याचा बुलेट ट्रेनचा इकड तिकडची दुनियाभरचा पैसा पडला तर लोक कसं इकोला जात ना. ती पाय तर शूटिंगवाले नाही, पण आपले ते शूटिंग काढून एखादा आपला व्लॉग तेही नांग तिथे. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत हवा तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला जोडून राहा आणि नक्की सबस्क्राईब करा. गुड नाईट मित्रांनो. Thanks for my watching video. काय चॅनल व्हिडिओ तर का रे, इंग्लिश तर आपलं येई नाही, पण कसं बालवाडी रवाखानपासून आपले हो ना का जबरदस्त मजा यायची हो. आपली पाय हो इको ना डब्बू डब्बू इको डिब्बू. अरे पालघरला काय करा गेलीस रे पोरे, पालघरला काय करा गेली नवरेला ना संग. यो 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 ठोकला होता, ठोकला होता गांडा. ऑडी ऑडी कायची काय करायची सा हॅलो जाऊ ना हॅलो, आम्ही कसे खालू जाऊ तसं नाही ना. कसा भासला इना लॉक ऑडी जात ना तर कोठे का माणूसच खतरनाक अरे एक जण. आता आपटून दाखवला ना ते टेम्पोच्या मघारशी हिवरला होता होता यो काय ना म्हणून आम्ही होतो तेव्हा इथं काढतो मग कोण नांगता का नाही नांगता तिथे माहित नाही. चल मित्रांनो, आता नक्कीच बाय बाय टाटा हाव. याला काही सांगायचं मग तुम्हाला बीजे व्हिडिओ सांगा. आता जबरदस्त व्हिडिओ मी बनवा चालू करत आहे, कारण की आपले भावाचा म्हणजे माझा चॅनल मॉनिटाईज प्रोसेसमध्ये आहे. एखादा अजून 2 दिवसात मॉनिटाईज येईल ना. यो कोठे इकडे भासूनच आहे रेल यो वाट चुकेल. काही सांगायचं फारूची मजा नाही नाही. आपले दापचरचा ना चेक पोस्ट आणि यो आपले कारसाठी काही साईड बायपास रस्ता.
आता मामा हे रहत सर दिसचे. आता दिसचे मामा हे रहत. ते पांढरे कपडे भरून रहत ते मामा आहे, नाही ते आपलेचे मामा हे नाही. मिरचीच्या गोणी वाहून वाहून, मिरचीच्या गोणी वाहून वाहून केस पण आहे ना कसं किती दाबेल असं ना. मित्रांनो, मी फार विचार असा केला रे, मला जरा अनेक मन कॉमेडी व्हिडिओ असं मी हा बनवू असा केला होता. पण दुसरी गोष्ट अशी आहे काही मी चॅनल पण बंद करायचा विचार करत आहे. काही आता नाही यूट्यूब चालू असं मला वाटत आहे. इन्कमची मोठी गोष्ट नाही रे ही, म्हणजे मला कसं एक टाइमपास, म्हणजे एक ती सवय अशी पडली ना, तर टाइमपाससाठी आम्ही चालवत होता. इन्कम म्हणजे आपला आता एक यूट्यूब चॅनल दुसरा आहे ना, तिथं आता मी कधीच सांगेल, पण ते चॅनल मी व्हिडिओजमध्ये जास्ती काम नाही होता, तर एक आता कंटाळा असा दिला होता, तर मी कामात होता, जरा प्रॉब्लेम होता, ते व्हिडिओ टाकत नाही होता. तर म्हणजे आता ते 190 डॉलरच्या आसपास ते एक चॅनलला जमेल हा ना. यो जो आता मी सध्या तुमशी बोलत आहे yogesh salkar vlog, या चॅनलचं पण आपले सबस्क्राईब 700 आता आहे ती आसपास, हा, 695, 795 कसं, 600, 695. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट काय आहे का, तो चॅनल आपल्या आज प्रोसेसमध्ये टाकला, म्हणजे मॉनिटायझ प्रोसेसमध्ये आहे सध्या. त्याच्या मी अकाउंट पण ॲड केला, जो माझा एक ॲडसन अकाउंट होता ना, तोच ॲडसन अकाउंटच्या यावर मी त्यावर पण केला. तर सध्या तर प्रोसेसवर आहे, म्हणजे मला वाटतं काय तो पण आता मॉनिटाईज आपला येईल, पार्टनरशिप येईल आपले यूट्यूबशी. म्हणजे प्रॉब्लेम काहीच नाही. आता मी सध्या कसं थोडाफार म्हणजे जास्त इंटरेस्ट पण नाही दिला मी ते, पण मॉनिटाईज तर चॅनल आपला झाला. पण माझी काही इच्छा आहे नाही रे, जरा सगळा डोका दुखत आहे, काय करायचं काय नाही समजत नाही आहे. पण तुमशी बोलून मला फार पिसाट होत. जे पण तुम्ही मला सपोर्ट केला ना, तर मला फार आनंद आहे. म्हणजे आपल्याला 200, 100, 200, 500 लोक लागले तर फार खुश आपले, कारण की जे नांगणारा माणूस पण खुश ना. असा एकू कमेंट होय तेही मला एखादा एखादा आवड मस्तपैकी काही चांगले व्हिडिओ आहे असा तसा, ते पण व्हिडिओ तर मी एक नंबर जबरदस्त बनवून मला आपल्याला फुल कॉन्फिडन्स आहे. पण म्हणजे कसं काही तिथं छोटं मोठं काही काही जरा प्रॉब्लेम आहे ते तर मग ते तुम्हाला मी निवांत सांगा. पण हे ओळाच व्हिडिओ आता मी बंद करा ना. गुड नाईट, चांगल्या पद्धतीने झोपा झोपा.